सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत करते आणि सर्वात आधी तुमचं कौतुक करते की तुम्ही इतक्या वेळापासून आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानते, दोन्ही हाताने आभार मानते. धन्यवाद. आप लोग मराठी समझते हैं? आप लोग इतने देर से हमारे लिए यहाँ पे आए, हमारे बुलाने पे आए, इसलिए हम आप सबका धन्यवाद करते हैं.
मला माहिती आहे की आपण खूप वेळापासून इथे बसून आहे आणि आपला हा कार्यक्रम आज स्नेह संमेलन आहे, महिलांचा कार्यक्रम आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. इथे आपण कोणाच्या भाषण ऐकायसाठी आलो नाही, परंतु आणि या भाषणच्या कार्यक्रमात आम्ही राजकीय लोक, पदाधिकारी लोक, आमच्या पक्षाची भूमिका काय हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यामुळे सर्वांनी आपले आपले व्यथा, आपल्याला मत आपल्या समोर मांडलं. मी काय जास्त वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला जो मुख्य कार्यक्रम आपल्याला सुरुवात करायची आहे. परंतु तुम्हाला मी एकच वचन देतो, ज्या प्रकारे सिक्की भैया इथे सगळ्यांच्या सुखदुःखात तुमच्यासोबत नेहमी वावरत असतात, मला माहिती आहे का कोणाचा काही पण असो, सिक्की भैया सकाळपासून रात्रीपर्यंत लोकांच्या कामच करत फिरत असतात. प्रदीप असू द्या, तुम्ही बघितलं असेल आता आम्ही इथं बॉटनिकल गार्डन मध्ये महिलांसाठी एवढं मोठं आंदोलन त्यांनी उभं केलं होतं, पाण्यासाठी आंदोलन उभं केलं होतं. याच प्रकारे तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सुखातच नाही दुःखात सुद्धा आम्ही तुमच्याकडे धावत जाऊ. तुमचा लहान भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून आम्ही तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्या सदैव तुमच्या सोबत राहू.
हेच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बल्लारशा विधानसभातर्फे घेण्यात आलेल्या संक्रांतीच्या आणि स्नेहमिलनाच्या कार्यक्रमामध्ये संदीप भाऊ गिरे, शिवसेना जिल्हाध्यक्ष सिक्की भैया यादव यांच्या नेतृत्वामध्ये घेण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमाला बल्लारशाच्या माता भगिनींनी मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. कार्यक्रमामध्ये 2 ते 2,500 महिला ह्या सहभागी झाल्या, त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानते. मी मनस्वी संदीप गिरे आपले आभार मानते आणि आपले दोन शब्द खतम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इस मंच पर विराजमान हमारे जिले के लोकप्रिय जिला प्रमुख संदीप भाई गिरे, इस मंच पर विराजमान हमारी एडवोकेट मेघा ताई भाले, इन्होंने भी इस कार्यक्रम में आए, हमें खुशी हुई। उनके लिए यहाँ पर घरकुल मंजूर कराने के लिए ये व्यक्ति प्रयत्नशील था और आज आपको बताऊंगा कि वो शबरी आवास योजना यहाँ पर मंजूर हो गई। अब सारे नगर पालिका, सिर्फ अपने बल्लारपुर क्षेत्र नहीं, सारे महाराष्ट्र की नगर पालिका, सारे महाराष्ट्र की महानगर पालिका में शबरी योजना मंजूर हुई। उसका आंदोलन ही हम लोगों ने किया।
की तुम्ही फक्त संक्रांतीचा प्रोग्राम किंवा तिळगुळाचा प्रोग्राम म्हणून इथं जमले नाही, तर कुठेतरी या देशात आणि महाराष्ट्रात जे वेगळं राजकारण पेटलं आहे आणि तुमच्या चुलीपर्यंत जे आलं आहे त्याच्यासाठी जमला. 5 वर्ष नाही, 10 वर्षा अगोदर बघितलं तर सिलेंडरचे भाव 200, 300, 400 पर्यंत होते, परंतु आज तुमच्या सिलेंडरचे भाव 1200 पर्यंत गेले. एका आईला, एका महिलेला माहित आहे की तिची चूल महिनाभर कशी सांभाळायची असते, परंतु जी महिला कुठेतरी बीजेपीची आज मोठी चांगली मंत्री आहे, ती कुठेतरी सिलेंडर घेऊन ज्या वेळेस काँग्रेसची सत्ता होती डोक्यावर सिलेंडर घेऊन नाचत होती आणि ती नाची असं म्हणत होती की हे बघा सिलेंडरचे भाव एवढे झाले. आज त्या नाचीला असं दिसत नाहीये. आज मला सांगा, तुमच्या हाताला रोजगार नसेल तर तुमच्या पोटात काही जाणार का? तुमचा मुलगा आज ग्रॅज्युएट झाला, इंजिनिअरिंग झाली, उच्च शिक्षण घेतला, परंतु आज त्याला घरी बसून राहावं लागते. त्याच्या हाताला रोजगार नाहीये. त्याच्या हाताला रोजगार राहायला पाहिजे की नाही? आज मोठ्या तुऱ्याने आपल्या बल्लारशा विधानसभेचे आमदार कुठल्याही स्टेजवर चढल्यानंतर मोठमोठ्या गोष्टी सांगतात. मला त्यांना खुलं खुलं आव्हान आहे, साहेब तुम्ही सांगा बल्लारशा विधानसभेमध्ये किती हजार लोकांना रोजगार तुम्ही उपलब्ध करून दिला?
काहीतरी सांगाव, 1000, 2000, 200, 500, एकही रोजगार उपलब्ध करून दिला नाही. रोजगार आजची गरज आहे. माझ्या आया बहिणींनो, मी एवढं बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.